SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या सातपूर कॉलनीत 64 वर्षीय महिलेचा निर्घृण खून. सविस्तर वृत्त असे, नाशिक रोड येथील खुनाच्या घटनेला 6 तासही उलटत नाही तोच सातपूरच्या सातपूर कॉलनी भागात 64 वर्षीय महिला मंगल संतोष घोलप, राहणार जुनी सातपूर कॉलनी, या महिलेचा खून झाल्याची घटना सकाळी 9 वाजे सुमारास उघडकीस आली आहे. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून स्वप्नील घोलप अशा तिच्या व्यसनी मुलाला संशयित म्हणून सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे समजते आहे. या घटनेबद्दल पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.